श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आता वाजलेत बघा सायंकाळच्या पाच वाजलेत. आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे, तर म्हटलं चला मस्त असा चहा करून प्यावा. तर मी असं छान असा चहा बनवलेला आहे. चहाची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. मस्त असा चहा बनवला आणि चहा घेतला आणि थोडंसं आम्हाला shopping करायची होती.
Twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one.
महिन्याचं सामान आम्हाला भरायचं होतं, तर त्यासाठीच आम्ही बाहेर निघालो आहे. ऑलरेडी आमचे हे गेलेले आहे थोडंसं कामासाठी बाहेर, तर तर तिथूनच ते येणार आहेत.
बंद करू.
तर चला म्हटलं आपण रेडी होऊन जावं. तर शौर्याचे केसही कापायचे होते. तिचे खूप दिवस झालं मी केस कापायचे कापायचे म्हणत होती. भरपूर असे तिचे केस वाढलेले होते. ती बांधूनही देत नव्हती आणि बहुत खूप सारं म्हणजे तिला जास्त अशी डोळ्यावर पण येत होती. तर चला म्हटलं केस तिचे कापूयात, आज टाईम आहे तर, कारण त्यांना यायला थोडासा वेळ लागणार होता. तर म्हटलं चला आधी केस कापून घेऊयात शौर्याचे. मग फायनली मी तिचा हेअर कट केला. म्हणजे जास्त नाही, पण पाठीमागूनच थोडी जास्त तिची वाढलेली होती, तर पाठीमागून थोडीशी कट केली, समोरून थोडीशीच कट केली, जास्त नाहीत केली. तर बघा असा कट मारलेला आहे शौर्याचा. आणि आम्ही नंतर मग निघालो. छान असं मस्त वातावरण झालं होतं सायंकाळचं. छोटंसं हे गार्डन आहे आमच्या बिल्डिंगच्या बाजूलाच आहे. तर तिथं असं माणसंही येऊन बसतात, म्हातारी माणसं वगैरे. सायंकाळच्या वेळेला मस्त असं वातावरण असतं. तर तिथं थोडा वेळ आम्ही थांबलो. नंतर मुलांना मग खाऊ खायचा होता, मग चला म्हटलं मुलांना काहीतरी खाऊ द्यावा म्हणून मग पाणीपुरी मुले नाहीत खात, पण त्यांना शेवपुरी, गोड अशी शेवपुरी बनवून दिली दोघांना. छान आहे म्हणते शेवपुरी.
नंतर त्याच्यानंतर मग आम्ही ऑटो पकडली आणि पटेल मार्टमध्ये गेलो. तर पाऊस भव नव्हता, सगळीकडे छान असं होतं. पाऊस असल्यामुळे कुठे बाहेर जायला पण बरोबर नाही वाटत. तर ह्या वेळेला पाऊस आता दोन तीन दिवस नाही आहे, बिलकुलच असा पाऊस पडलेला नाही आहे दोन दिवस झालं दुर्गामाता गेल्यापासून. तर सगळीकडं छान असं होतं. तर आम्ही पोचलो, आम्हाला साडेसहा पावणे सात वाजले होत्या. आम्ही गेलो, पण हे काय आलेच नव्हते, यांना खूप वेळ लागणार होता. तर मग त्यांची वाट बघत आम्ही थांबलो तिथेच बाहेर. तर तिथं क्यूट असं बेबी होतं बघा, ते मुलांसोबत खेळत होतं. मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने एक आम्ही पोचल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी हे आले. मग
कुठे आहे बापू?
यांचं काम झाल्यानंतर हे मग आले एक दहा पंधरा मिनटं नंतर आले आम्ही गेल्यानंतर.
मला मोनाको, मला मोनाको, मला मोनाको पाहिजे.
बिस्किट घे, बिस्किट चल.
मम्मी पार्लेजी घेऊया.
चला बस झालं शौर्य, चला आता आपण जाऊया. चला नको ते, बस झालं,
नको ते ठेव, ते रेस्टॉरंटला आहे.
खात नाही उगाच घेते. चल
हे नको. ए मम्मी, ते कालचं चकली घेतलं ते.
शॉपिंगला गेल्यानंतर मुले खूप त्रास देतात, त्यांना खायलाच हवं असतं. शौर्याला तर हे घे ते घे, शेवटी काहीतरी मग त्यांना चॉकलेट्स वगैरे घेतले, कोल्ड्रिंक्स वगैरे, चॉकलेट मिल्कशेक वगैरे असं काय तर होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही मग घरी आलो.